हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं चहा पाणी मित्रांनो? तर आपलं काय नाही चहा पाणी झालेलं मित्रांनो. आज दवाखान्यात गेलो होतो. दवाखान्यात गेलो होते, ते बीपी वाढते ना मित्रांनो, बीपी वाढते त्याच्यामुळं मग दवाखान्यात गेलो होतो. 5 दिवस झालं, 6 दिवस झालं तसं चेक करतोय बरं का बीपी मी. डॉक्टरने सांगितलं होतं 5-6 दिवस रेग्युलर चेक करा. मग चेक करायला गेलो होतो म्हणल्यानंतर मित्रांनो, कालची होती 167 आणि खाल्ली होती 109. तर मित्रांनो, त्याच्या अगोदर होती 160 आणि खाल्ली होती 97 अशी होती. म्हणजे ती तारखे दिली त्या त्यांनी चेक करायला, तर त्याच प्रत्येक ठिकाणी तर वाढलेलीच आहे बीपी. तर आज मित्रांनो 184 आणि खाल्ली बीपी आहे 124, 124 आहे बघा. तर त्याच्यामुळं काय होतंय, असं बेलकांडल्यासारखं होतं या, चक्कर येते ना, बीपी जादा राहते. म्हणलं डॉक्टर तुम्हाला गोळी चालू करावं लागन. आणि ते बीपीचं तर असू द्या असू द्या, पण ते मुतखडा तर दुखतोय. ते मुतखडा दुखतोय म्हणल्यानंतर आज ती गोळी खाली आणि गोळी खाऊनच घरी अर्धी एक भाकर खाली आणि झोपलो होतो बघा. आलता परत त्याला आपल्याला पोलीस स्टेशनवरनं बी फोन जामीनसाठी. तर जामीनदार मित्रांनो बघायचा आपल्याला, म्हणजे बघून आपल्याला ती हे करायचं आहे. कारण की आपण म्हणजे कसं आहे, गुन्हेगार मोठा आहे. गुन्हेगार मोठा आहे म्हणजे कसं आहे, आपण जर गप बसलं, शांत बसलं तर आपण गुन्हेगार नाही होऊ शकत. पण आपण जर आपल्यावर बाजू आली आणि जर आपण जर शांत नाही बसलून जर दावला कोणाचा किती खरेपणा आहे, तर आपण तिथं चुकीचा असतो या. तर काय का प्रत्येक भावा बहिणींचं काय काय कमेंट येते ते की असल्या भावापाशी थांबू नको, असल्या भावाला बोलू नको. मला बोललं नाही बोललं तरी काय फरक पडत नाही, कोणी मला सुख दिलंच नाही. आणि राहिला विषय आई वडिलाचा, तर आई वडील तर सारखं येते ते, आणि आम्ही नाव घेतलं की आमची नावं लगेच आईचं नाव घ्यायचं नाही. हां, अरे कुणी किती टेन्शन घेतलं, कुणी किती नाही, हे मला माहीत आहे की टेन्शन. हां, समजा करायचं ते केलं. तर कसं आहे मित्रांनो, मी जर काय म्हणाय बोलाय गेलं की लगेच आपण हाय चुकीचं. तर त्याच्यामुळं समजा आपण विषय सोडून दिलेला आहे. तर बघा सकाळी गेलो होतो दवाखान्यात, मगाशी होतो तिकडे बसलो होतो मंदिरापाशी. म्हणलं घरी तरी बसून सारखं ती चकारल्यावानी होतंय आणि मुतखडा पण दुखतोय. मगाशी पण गोळी खाली मुतखड्याची एक आणि झोपलो होतो. झोपल्यावर म्हणलं झोपून झोपून आजारी पडायचं. तर हे नाक तोंड हे आवाज समजा बंद झालाय बघा, वेगळाच येतोय आवाज, सर्दी झालेली आहे.
तर बीपीचं तुम्हाला सांगितलं तर मित्रांनो, बीपी काय कमी व्हाय नाही आपली, त्याच्यामुळं डॉक्टर म्हणलं की तुम्हाला गोळी चालू करावं लागेल. मग गोळी दिलेल्या आहेत आपल्याला त्यांनी, 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्या. मग 10 दिवसाच्या गोळ्या ते खाल्ल्यानंतर परत 10 दिवसांनी बोलावलेलं आहे, कारण की एका वेळेस 3 जाग्यावर चेक केलं, म्हणजे ना ते हाताने तसलं असतं दाबायचं, त्याने बी चेक केलं, त्या मशीनवर बी चेक केलं, मॉनिटरवर बी चेक केलं, पण बीपी तेवढीच होते, कमीच व्हाय नाही. कारण की 5-6 दिवस त्यांनी चेक करायला लावलं होतं, तर केले बघा. आता टेन्शनच आहे मित्रांनो म्हणल्यानंतर, हां घरी बसून टेन्शन आहे, काम बी 2 दिवस बुडलं, कारण की घामच फुटतोय दरदरा आणि अंगात मुंग्या निघते ते नुसते. डॉक्टर म्हणलं कशाचा विचार एवढा करताय, कसं टेन्शन घेताय का? आता काय त्यांना सांगायचं डॉक्टरांना, म्हणायचं होय अशानं असं होतंय म्हणून टेन्शन मी घेतोय. टेन्शन मनानेच येतंय मित्रांनो, होऊन तर वाट जायचं आणि परत त्याला नाहीचं नवं करायचं, हे तर नाही की आपल्याला जमत मित्रांनो. आणि आपल्यावर तर केस तर केलेले आहे, केस केलेले आहे म्हणल्यानंतर त्याला जामीनदार हे बघायचं चालू आहे. आता त्या सरांचा बी फोन, तर त्यांना म्हणलं अशानं असं माझी तब्येत डाऊन झाली म्हणलं, मग ते असं बोललं सरांना, तर ते पण करायचं आहे आपल्याला, कारण की आता आईचं जे काय झालं ते पण माझ्यामुळं झालेलं आहे आणि मी तर केलंच नाही आईसाठी, काय केलं नाही मी अजून पण तुम्हाला सांगतो, करणाऱ्यांनी केलं. आणि प्रत्येक वेळेस आईसाठी करणारे आहेत ना ते भरपूर असे आनंदात राहिली, सायली, हसली, खेळली, तर त्यांना बोलायला गेलं की आपण आहे चुकीचं, त्याच्यामुळं कोणाला बोलायचं नाही आणि काय नाही. आणि हाणायचा आणि मारायचा विषय राहिलं आणि नुकसान व्हायचा विषय राहिला तर मलाच it मारून मी नुसती एक कानपाड्यात दिली तर इट मला मारून स्वतःचा मोबाईल माझ्या पाटकानीत हाणला, हा हातावर हाणलं, मग ते मोबाईल फुटन नाही तर राहील का? मग कोणाला मस्ती होती? मस्ती मला होते का? गड्यावाने अंगावर येऊन वडायचं, कपडे फाडायचे, हा कोण ऐकून घेतं का भावा बहिणीनं कोणाचं? हा बेल बेल शब्द वापरायचं, हा दररोज माझ्या बायकोकडे एक जण लावल्यावर मी तिची भाड खातोय असं म्हणायचं, हा म्हणजे हे गेलेलं जे दिवस आहे ते पुढं परत आणून डोक्याला टेन्शन करून आता मला चालवायला घालवायचं बघा.
असंच मला वाटतं या. कारण की माझी तब्येत तर भावा बहिणीनो भरपूर दिवस झाले, एक 7-8-10 दिवस झालं डाऊनच आहे. तरी पण त्यातून मी आपलं काम कष्ट करतोय, कारण की आपली लेकरं बाळ आहे ते, त्यांना कोण द्यायचं आहे, आपण नाही जर कमवून आणलं तर. तसंच जातोय कामाला मी. हां, मी नाही तर जीवाची माझ्या पर्वा करत. हां, त्याच्यामुळं आपलं अंतर ठेवूनच राहायचं, अंतर जवळ एक नकोच. ज्याला ज्या ज्या पद्धतीनं वागायचं आहे त्याच्या ते पद्धतीनं वागल. आणि राहिला विषय केस कंप्लेंट करायचा, तर केलेली बी आहे केस कंप्लेंट माझ्यावरती. तिथं आईचं व्हिडिओ दावून हे करून त्यावेळेस बी असंच केलेलं आहे, हुसकावून देऊन माणूस मग गडी माणूस बिघडतो ना लगे, मग तेवढंच कॅप्चर करायचं. आम्ही नाही तसं आमचं पण ठेवून तीच कॅप्चर केलं असं नाही. ती इट मारलेली पण ती घ्या पाहिजे होतं, ते लाईव्ह बंद झालं ना, ते समजा चालू पाहिजे होतं. बांधलं घर कोणी कोणी नाही बांधलं. दारात इट तर तुम्ही बघितलीच किती चिंधाड्या झाल्या होत्या ते. दारातच बसलो होतो मी, कुठं बाहेर नव्हतो घराच्या. नुसतं असं डोकं बंग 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 करतंय, नाकतोंड जाम झालंय आणि चक्कर आल्यासारखी होते नुसती. डॉक्टर म्हणलं विश्रांती घ्या 2-4 दिवस, कामालाही जाऊ नका. तरी म्हणलं सर, म्हणलं आपलं हातावलं पोट आहे म्हणलं डॉक्टर, आपण गरीब असल्यावर आपल्याला कोणी आणून देणार आहे? आता आपल्यापाशी असतं म्हणजे आपण मग घरी बसूनच खाला असतं की. तर पोलीस स्टेशनला जामीन द्यायचा होता, पण त्या जामीनचं तुम्हाला सांगतो आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा इतर जात हे जमिनीचा दाखला असं लागतंय. मग लगे लगे कोण तर मित्रांनो हे होतं का? त्याच्यामुळं आता बघायचं आपलं ह्याच्यातलं न द्यायचं, म्हणजे त्यांना बी वाटतं की बाबा जामीन आता ह्याला व्हायचं म्हणल्यानंतर परत काय झाल्यावर आपल्याला त्यातच अडकावं लागेल, असं बेत असतं माणूस. पण जसं घडल तसं घडल, मी पण नाही विचार करत मित्रांनो, काय असेल ते असेल. ह्यांचं म्हणणं असं की पोलिसांना ह्यांचं सांगणं असं की का पैसे तो वाटलं तर तुम्हाला, पण ह्याला चांगला इंगा शिकवा, पैसे देऊन मला मारायला लावायचं होतं. समजतं त्यांना बी, ती पण एवढी इडी नाही ती तिथं बसतात म्हणजे खुर्चीवर, त्यांना काय आकात समजत, गावं कितीतरी सांभाळायच्या ती, त्यांना माहीत असतं कोण कसं आहे कोण कसं नाही ती. राहिला विषय भावाचा बी तिथं मांडला, भावाला पण सांभाळत नाही, अमकं करत नाही, फलानं करत नाही. मग त्यांना सांगितलं सविस्तर पोलिसांना बी, म्हणलं सांभाळायचा विषय काय लहान नाही म्हणलं, पहिल्यांदा बी दिलं होतं त्याचं लग्न करून आम्ही समध्याने मिळून म्हणलं, मग अजून ह्याच्या कुठवर पुरायचं म्हणलं, महिन्यात ही म्हणलं नुसता गाडीचा हप्ता भरायचा ह्याचं काम आहे म्हणलं, ह्याला काय खायला प्यायला लागत नाही का म्हणलं. हां, माझ्या संग कुणी किती षडयंत्र रचलं तरी रचू द्या मित्रांनो, मी त्याला मागं नाही सरत. उपरवाला बघणार आहे. आणि मारलेलं आणि हाणलेलं जर असतं ना इतकं, तर आतापर्यंत ॲडमिट व्हायला लावला असता. आणि राहिला विषय CT स्कॅनचा, MRIचा, ती तर लय दिवस झालं करायला लावलेला आहे. मारलं गालाला आणि डोक्यात आली टेंगळं. हा नुसतं तोंडात धरलं होतं, म्हणलं हिला तोंड बोलतोय होय.
अहो, हे तर मला लाईव्हला ही टावलेलं आणखी टेंगुळ दुखतंय ते.
नाही नाही, ते मारलेलं कुठं दिसतं होय तेव्हा? मग पार
आणि काय लोक बी काय कमेंट करून बोलते की त्यांना विचार पाचार तर आहे का? हाणून हाणलं मारलं आपल्याला.
हा.
उलट पालट न आपणच त्यांच्या अंगावर गेलो नाही, हे नाही, उलट हुन अंगावर येत होते, ती लोकांना दिसत नाही. हा? आम्ही आमच्या जागेवर तरी हल्लो होतो का?
लोकांना काय आहे? त्यावेळेस ही रातच्या
शिव्या गाळ्या आम्हालाच आणि वरनं लोकांना बोलायला तोंडच येते.
रातच्या 12-1 वाजता हिला ज्यावेळेस अशी हानत नेली त्यावेळेस समर्थ होता, समर्थाला लागला हे असतं म्हणजे मग चांगलं वाटलं असतं भावा बहिणींना ते.
आणि त्याच्या डोळ्यात पड गेलं होतं ना पोरं, एक अर्धा भर एक तास तर पूर्ण डोळ्यातनं पाणी गळत होतं.
हा. ते कसं आहे समजा अंधारी खेळ. आणि ही मोबाईल माझ्या पाशी होता, ते इथं घरी मी गेलो टेन्शनमध्ये, माझी BP वाढते म्हणून मग मोबाईल राहिला. मग मोबाईल राहिला की ते मोबाईल हिसकावून घेतला. मग आम्ही व्हिडिओ काढत नाही म्हणल्यानंतर हा
मोबाईल मी देत नव्हते, मी म्हणत होते मला व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, मला मारून मोबाईल घेतला, ते नाही घेतलं दिसलं लोकांना.
त्यातनं व्हिडिओ बिडिओ लगेच डिलीट केलं. आपल्याला आता शेवटची पायरी धावली का नाही, मी तर ती पायरी आता इंगलो का नाही, त्याच्यावर आपलं कोणासंग नातन गोतं जोडायची गरजच नाही. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.